बापा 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 बापा, लयच मोठं दुकान आहे हो हे, लयच मोठं दुकान आहे. बापा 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 बापा, लय महागी महागीचे कपडे भेटत असतील इथं. बापू लयच मोठं दुकान आणलं तुम्ही इथं. हा लय मोठं दुकान आहे हे. आता साखरपुड्याच्या साडीसाठी एवढं मोठं दुकान?
हो हो, मोठं मोठं दुकान आहे, अकोल्यातलं सगळ्यात मोठं दुकान आहे, अं, म्हणूनच इथं आणलं. अं, आता ते कपडे तसेच भेटतात ना मग? कपडे चांगले भेटतात तिथं.
झाला झाला सुरू मोठेपणा सांगणं झाला सुरू या गंगीचा.
काय दाखवू काय दाखवू मावशी?
आता पोरले विचार बाप्पा काय पाहिजे तर, पोरले विचार.
हां ताई, काय पाहिजे तुम्हाला?
हम्म, छानपैकी लाचा दाखव.
लाचा अं, म्हणजे पॅटर्न कोणतं, म्हणजे कसं कसं पाहिजे लाचा?
हम्म, लाचा वगैरे काही घ्यायचं नाही म्हटलं. ए इकडे वगैरे छानपैकी हिरव्या रंगाची साडी दाखव.
यार काजू, मला लाचा घ्यायचा होता एंगेजमेंटसाठी. अगं मग बोल ना, गप्प का बसली? बोल अशी गप्प गप्प नको राहू. हे बघ तेजू, तू आता शांत बसशील ना, तुला शांतच ठेवतील हे तुझी नंदा. तुला बोलणं शिक.
हां साडी दाखवू का मावशी? मग अं, साडी साडी दाखवायची तर कशी दाखवायची? काठपदराची दाखवायची का डिझ- डिझायनर दाखवायची? तुमचं बजेट किती कुठपर्यंत आहे?
मावशी, तू मावशी कोणाला म्हणतोय? हा मावशी कोणाला म्हणतो तू? मी तुझ्या माईची बहीण आहे की तुझ्या बापाची बहीण आहे? मावशी मावशी करून राहिला मला मूर्खवानाचा. जाय साडी घेऊन ये हजार बाराशेपर्यंत.
हा ठीक आहे ठीक आहे, सॉरी सॉरी दीदी, ठीक आहे.
यार मावशी, मला लाचा घ्यायचा होता आणि ते पण अं, किशोरच्या शेरवानीवर मॅचिंग.
अबा मग घे ना जवाई बा, तुम्ही आणला की तेजस्विनी जा आणि ते काय मॅचिंग काय घ्यायचं आहे तुम्हाला इथं पा, अंदरच्या दुकानात आहे ते मॅचिंग. साडी राहू दे, हजार रुपयाची साडी घ्यायला चालली मोठी. हं, तिच्याकडून घ्यायला लागतं हजार रुपयाची घेते शाकट्यावानाची. <laughs> चांगला पाच सहा हजाराचा लाचा काढजो.
पाच सहा हजारामध्ये काहीच नाही होत मावशी, कमीत कमी दहा पंधरा हजाराचा लाचा पाहिजे.
पंचवीस हजाराचा काढ ना. हं, पंचवीस हजाराचा काढ, दहा पंधरा हजार कशाला काढतेस? चालली मोठी. काही नाही, लाचा बिचा घालत नाही म्हटलं आमच्यामध्ये. उकाड्यानं साडी घे.
प्लीज मला लाचा घ्यायचा होता.
दीदी आता सगळं चालते. ती लाचा घ्यायचा आहे, ती तिला घालायचं आहे. साडी घेऊन तशीच पडून राहील तर काय करशील? ठीक आहे, तिची इच्छा लाचा घ्यायची आहे, लाचा घेऊ दे तिला.
अ, मावशी आम्ही आतमधल्या दुकानात लाचा आणि शेरवानी पाहतो, तोपर्यंत तुम्हाला अजून काही घ्यायचं असेल साड्या वगैरे तर तुम्ही पाहून घ्या. अ, चल तेजू.
वाव सो नाईस, किती छान आहे ना. बघ काजू, किती सुंदर आहे हा लाचा. हम्म, अगं आपली फ्रेंड नाही का ती रिटू, बस तिने सेम सेम याच्यामध्येच घेतला, मग थोडासा कलर वेगळा आहे तिचा. मग तू आणि जिजाची मॅचिंग घे ना. हो ना चालते ना, पण किशोरच्या बहिणी.
किशोर, घेऊ का रे मी हा लाचा?
हा घे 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 ग तेजू, तुला जे आवडते तो घे, तू घे, बिंदास घे. तू विचार नको करू कशाचा, तू विचार नको करू दिदीचा माझ्या, तू घे. मग तुझ्या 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 लाच्यावर मॅचिंग घेईल ना मी ड्रेस.
पण दीदी.
अगं तू घे ग, मी दिदीला सांभाळतो.
हो, सो नाईस जीजू. <laughs> घे तेजस्विनी घे, तर नवरा इतक्या प्रेमाने घेऊन देऊन राहिला तुला. हा, याच्यामध्ये कलर दुसरा घेते मग. हो हो, छान पिंक कलर घे, मग डॉलर दिसशील तू.
हा घ्या घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही चॉईस करा, मग मग मी येतो.
थांब ना, तू कुठे जात आहेस? थांब ना, तू मला थोडीशी मदत कर ना. अरे माझी चॉईस एकदम खराब आहे, म्हणूनच तर मी काजूला आणलं. आता तू पण सांग ना मला.
आता मग काय समजते ते बायाच्या त्यातलं, अं, ते काजल सांगते ना तुला काय घ्यायचं काय नाही तर. अं, तू तू पहा ना, पहा सर्व्हिस लाची छान आहे इथे, दुकानं छान आहे हे. तुला आवडते तू घे, मी मी पाहतो जरा, अं, दीदी काय म्हणते ते पाहतो मी.
कुठला कलर घेऊ ग काजू? कुठला कलर छान वाटेल मला? अगं बाई, तू तर गोरी आहे, तुला तर कोणता पण कलर उठून दिसते, काही प्रश्नच नाही आहे तुझा. पण तरी पिंक घे तू, पिंक पिंक आवडते मला. वाव, ए बघ काजू काजू काजू, किती सुंदर कलर आहे बघ. अगं तो काय बघते, हा बघ किती छान आहे. आ हो का, पिंक. पण मग पिंकमध्ये किशोरला शेरवानी कोणती घ्यावं? अगं बाई, एकदम थोडी परफेक्ट मॅचिंग असते, थोडं क्रॉस मॅचिंग पण राहते ना. तू घे ना यार, मग जिजूचं बघून घेऊ आपण. याची प्राईस विचारू का? हो हो, विचार विचार. आ, कोण आहे इथे दाखवायला, कोण आहे?
हां ताई, बोला ताई बोला, मी आहे इथे, मी आहे. ताई तुम्ही चॉईस केलं का? लाचा पसंत केला का तुम्ही? पसंत करा पहिले.
आ, हो हो ताई. अ, याची प्राईस किती आहे?
पिंक आणि रेड सर्व ह्याची प्राईज म्हणजे कॉस्टली आहे थोडी, पंधरा अठरा असे आहेत.
अच्छा अच्छा, पंधरा आणि अठरा. हा पिंक कलरचा?
तो अठरा हजार.
अच्छा अच्छा, अठरा म्हणजे फिक्स आहे का रेट?
हो ताई, आमचे रेट फिक्स आहे.
काय मग तेजू, करायचा फायनल? हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालते ना. ताई, हा पिंक लाचा आम्ही वेअर करून बघू शकतो का?
हो हो, का नाही. चेंजिंग रूम बॅक साईडला आहे, या तुम्ही माझ्यासोबत.
अव म्हटलं, हे पा मी काय म्हणत होती, अं, जसं आता दोन्ही सुनाईले मी जसं नेकलेस दिले, हां त्याच्या लग्नात त्याच्या कुंकात मध्ये नेकलेस दिले, तर लाईन सुनीली बी नेकलेस करायची इच्छा होती माई. मग चला ना आपण एखादा नेकलेस करून घेऊ लाईनीसाठी. आता संक्रांत आहे दोन दिवसावर, संक्रांतीला मग तिले साडी लगे नेकलेस मग कोणाला घेऊन पाठवून देईन.
अरे थांब जरा, आता काही नको करू एवढी, आता काही नको करू, आता नको देऊ नेकलेस. लग्न झाल्यावर नमस्काराचं काय देशील मग?
अमाय हो हो, तेही बराबर आहे तुमचं. मग लग्न झाल्यावर काय देऊ मग मी? हम्म, हो जाऊ द्या मग, नेकलेस मग लग्न झाल्यावर देईन, कधी बी आपल्या घरीच येते म्हणा तो.
हो तेच म्हणून राहिलो मी, देणं आहेच आपल्याला सुनीले, दोघी जण येईल देणंच आहे. ते जरा काही अजून काही शिल्लक चाललं सामान तुमचं काय राहते बायाईचं, त्या मंदाला फोन करून सांगून दे, ते बांगड्या ओटी काय राहते अजून म्हणतो मग हे राहिलं आणि ते राहिलं.
ते मंदाला सांगायला पु- पुरत नाही, मंदा शिल्लकची बोलते. मी असं करतो, छायाला आणि प्रियंकाला पाठवून देतो, इच्छा दुकानातून ते लवकर घेऊन येतील.
हा तसं करा मग, कसं तसंच करा, कारण उद्या साखरपुडा आहे, उद्या साखरपुडा आहे आणि उद्या साखरपुडा आपला म्हणजे उद्या आपला साखरपुडा झालाच पाहिजे. आपल्या आपले सबस्क्रायबर नाराज होतील ना मग, नाराज होतील आपले सबस्क्रायबर. उद्या आपला साखरपुडा झालाच पाहिजे, नाही तर आपले सबस्क्रायबर म्हणतील तुम्ही रविवार सांगितला, मंगळवार येऊन राहिला, सोमवार येऊन राहिला, पण तरी तुमचा साखरपुडा होऊनच नाही राहिला, असं झालं नाही पाहिजे. म्हणून म्हणतो आता सुनबाईला पाठवून दे.
छाया, अ छाया, अ प्रियंका, इकडे ये जवा, इकडे जवा बाई.
काय आई, तुम्ही बोलावलं का मला?
अ बाई छाया, ते वटीचं सामान, बांगड्या, अजून लगे पाच प्रकारचे फळं, मिठाई, काजू बदाम, हां ते सगळं घेऊन ये बरं बाई. प्रियंका आणि तू जाय घेऊन ये.
आई, आता ताई तिकडेच आहेत मार्केटमध्ये, तर त्यांनाच सांगून द्या ना, अकोल्यातून घेऊन येतील ते आपण.
बाई ताई कोणती ढंगाची आहे व, तिला सांगशील तू वचकन धावते आपल्या अंगावर, तिला फोन करून काही फायदाच नाहीये. तू आणि प्रियंका जाय आणि घेऊन ये बरं बाई.
आई पण आता खूप लेट होईल ना मला, मग स्वयंपाक राहते संध्याकाळचा.
तो राहू दे स्वयंपाक राहिला तर मी हो ना, मी करीन. तेच आहे, परी घेऊन ये. आणि तुम्हाला दोघीला बी काही लागत असेल तर ते बी घेऊन या. आणि आपल्या सकाळी लवकर निघा लागते छाया, हां सकाळी लवकर निघा लागते आपल्याला. ते तुम्ही घ्यायला जा, मी सांगून येतो. शेजारचे दोन चार घरं न्यास लागतील ना आपल्याला, हां दोन चार घरं सांगून सांगून येतो मी, सकाळी लवकर निघा लागते.
बरं आई, निघू का मग आम्ही आता?
हो हो जा तुम्ही, प्रियंकाला संग घेऊन जाय.
दोन चार घर कोणते घेता सांगू, दोन चार घर कोणते आहे आता?
आता कमालच करा तुम्ही. आता गीताबाईला सांगा लागेल नाही का, गीताले रेखाले.
हे पहा, फालतूची बोंब करू नको. काय फालतूची बोंब नको करू. पहिलेच लोकांची लग्न होऊन नाही राहिली, संबंध मोडतात लोक, ते नको करू तू. साखरपुडा शांततेत होऊ दे तू, नंतर पाहू आपण लग्ना टाइम घेऊन जाऊ ते.
आता त्या काय संबंध मोडतील आपला, काही बोलता काय?
कोणाच्या पोटातलं काय पाहिलं तुया, लोकांच्या मनात काय आहे तर? हा मग लोकांच्या जबानावर काय असेल, पोटात काय असते. दोन तोंडे लोक झाले आता या- या कलियुगात, म्हणून राहू दे आता, लग्नात घेऊन जाऊ ते दोन चार घर.
बर तुमच्या मनानं. हॅलो हॅलो, हां बोल बाई, बोल बाई प्रियंका बोल. हां आई, तू येऊन राहील ना उद्या? तू आणि दादा येऊन राहील ना दोघं जण उद्या? माझ्या दादाचा साखरपुडा आहे उद्या, याच लागते बरं तुम्हाला दोघाईले. माझ्या सासऱ्याचा फोन आला होता ना तुले? नाही हो बाई, मी काही येत नाही उद्या, मा माया नाही जमत. आता मी डायरेक्ट लग्नाला येऊ. त्या सासऱ्याचा आला होता फोन, अं, जसं त्याच्या आपल्या मनेच्या फोनवर ती सासूबाई बोलल्या माझ्यासोबत, पण नाही प्रियंका, माया काही जमत नाही. आई तशीच करता आई, ये ना आई उद्या, काहून येत नाहीस तू? नवीन नवीन लग्न झालं माय, पायाभर ते छाया वहिनीच्या आई बाबा येऊन राहिले, तुला काय होती आले? अं, बाई तुला तर माहिती आहे आता, हां तुला माहिती आहे घरात कशी सोय नाही आहे, त्या भावाचं काही सुतावर काम नाही आहे, काही ढंग नाही आहे त्याला म्हणाले. हां तर येणं तोंडाचं खेळ आहे का बाई, भाडं तोडं. हां आणि जवळचं आहे, जवळचं पोरगं आहे, देर आहे, पोरीचा देर आहे, जवळचं काम आहे, सगळंच आणा लागते. हं, त्या सासूले पीस, तिकडे गेले तर ब्लाऊज पीस, पोरीच्या मायले, हां पोराच्या हाती काही द्या लागेन, पोरीच्या हाती काही द्या लागेन. हां दोन तीन हजाराचा फटका आहे बाई मले, मी नाही करू शकत प्रियंका एवढं.
आई आई तू येऊन जाय ना, आई तू येऊन जाय, मग पाय तुम्ही काय करायचं. तू येऊन जाय, फक्त येऊन जाय. कशी काय येऊन जाय व, कशी काय येऊन जाय? काही लावतं का मनानं? काय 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 इथून काय उडत येऊ का मी, उडत येऊ का मी इथून? आई ते बसे एवढे पैसे नाही का भाड्याचे? नाही आहे ना मायापाशी व, नाही आहे ना, मी चाली नसती का मी? आई मग तुला पाठवू का पैसे? फोन पे करू का तुला फोन पे? नाही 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 बापा, नाही नाही, पोरीचं खात नाही बापा मी, पोरीचं खात नाही. काही लोक बोलू राहू दे राहू दे. मी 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 पाहतो माझी सोय काय आहे तर पाहतो मी कोणाला मागून पाहतो येतो. पाय बा पाठवू नको बापा मला, पकडल्या गिकडल्या जाशील मग. काहू नाही काहू नाही, मग तू ये नाही, मग ये मग तू, नाही मी तुला पैसे पाठवतो मग. ओ पाहतो मी, पाहतो पाहतो मी, तू काही पाठवू नको मला पैसे. ठेव आता ठेव, पाहतो मी शेजारी पाजारी मागून पाहतो कोणाला. प्रियंका प्रियंका चाल बरं, आपल्याला आईनं काम सांगितलं. काय होत आई, आता कोणतं काम सांगितलं आईनं? हो प्रियंका, ते ओटीचं सामान, बांगड्या, पाच प्रकारचे फळं सगळं आणावं लागेल ना? अच्छा अच्छा, ते आणायचं आहे काय? अ, ताई तुम्ही उद्या काय घालणार आहे? काय घालणार आहे म्हणजे काय घालणार आहे? साडी घालणार आहे मी उद्या. हो काय, मी पण साडीच घालणार आहे, पण साडी कोणती घालणार आहे? आता पुष्कळ साड्या आहे प्रियंका माझ्याजवळ, मी कोणती घालून घेईन एखादी? हम्म. आणि ताई तुम्हाला दे- दिलं का नेकलेस, दिलं का आईने काढून ते तिजोरीतला? अं, नाही अजून तर काही दिला नाही. हां मग आई देते ना नेकलेस, आपल्या दोघींचे दोन नेकलेस आपण घालून घेऊ ते साडीवर. हो ते घालू आपण, घालू उद्या सगळी तयारी करू आपण. सकाळी उद्या लवकर निघायचं आहे प्रियंका, चाल ना, वेळ उरायला, चाल बरं लवकर, तिकडे स्वयंपाक करायला लागते मग. चल पटकन सामान घेऊन येऊ. हो हो चला चला. नमस्कार नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो नमस्कार. उद्या माझ्या देवरजीची एंगेजमेंट आहे, तर तुम्ही नक्की नक्की आमच्या माझ्या देवरजी एंगेजमेंटला या. आणि आमचा व्हिडिओ उद्याचा व्हिडिओ आमचा रोज साडेपाच वाजता जाईल तिथं, त्याप्रमाणे साडेपाच वाजता उद्या व्हिडिओ आमचा येणार आहे. तो व्हिडिओ जरूर पहा आणि माझ्या देवरजी आणि माझ्या देवराणीला शुभेच्छा द्या त्यांच्या साखरपुड्याच्या, आणि तुमचे खूप खूप आशीर्वाद आणि त्यांच्या डोक्यावर असू द्या आणि आमच्या व्हिडिओवर पण तुमचे आशीर्वाद असू द्या. तुमच्यामुळेच तर आम्ही आहे, नाहीतर आम्ही काहीच नाही आहे. तुम्ही व्हिडिओ रोज पाहता, लाईक करता, कमेंट्स करता, म्हणून आमचे व्हिडिओ चालतात. तर प्लीज खरंच तुमचे खूप म्हणजे मी खूप आभार मानते मनापासून, पण प्लीज फक्त माझ्यासाठी एक काम करा, प्लीज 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 खरंच एक काम करा की प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. हो तुम्ही लाईक नाही करत, अजिबात लाईक नाही करत. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करून सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटतात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या चॅनलला पटपट पटपट सबस्क्राईब करा. आता पुढे पुढे याच्यापेक्षा छान छान व्हिडिओ आपले येतील, म्हणून प्लीज प्लीज सपोर्ट करा.